आज मी तुम्हाला किती प्रकारचे परतावे असतात ह्याच्याबद्दल एक ढोबळमानाने माहिती देणार आहे. पहिला परतावा हा ॲब्सल्यूट रिटर्न, म्हणजे तुम्ही एक लाख रुपये गुंतवलेत, त्याचे आज तीन लाख रुपये झालेले आहेत, म्हणजे तुम्हाला तिप्पट पैसे मिळालेले आहेत. हा ढोबळमानाने काढलेला रिटर्न. दुसरा आहे सी ए जी आर. हा जास्त अचूक आहे, तंतोतंत आहे, कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट. समजा तुम्ही एक एप्रिल दोन हजार एकवीस साली एक लाख रुपये गुंतवलेले आहेत आणि त्याचे आज समजा तीन वर्षानंतर तीन लाख रुपये झालेले आहेत, तर तुम्हाला फॉर्म्युला वापरून एक कळेल की दरवर्षी तुम्हाला चव्वेचाळीस टक्के दरवर्षाप्रमाणे हा परतावा मिळालेला आहे. तिसरा आहे एक्स I R R. हा अजून एक तंतोतंत गुंतवणुकीचा परतावा देणारा निर्देशांक आहे. म्हणजेच एक एप्रिल दोन हजार एकवीस सालापासून आजच्या तारखेपर्यंत मे सात दोन हजार पंचवीसपर्यंत दरवर्षी किती परतावा मिळाला ह्याचा तुम्हाला एक अचूक एक अंदाज देतो. तर तुम्ही असे रिटर्न काढले तर तुम्हाला नक्की कळेल की आपली गुंतवणूकदार कशी वाढत आहे. त्याचबरोबर ह्या सर्व परताव्यांची तुलना तुम्ही बेंचमार्क इंडेक्सनी म्हणजे निफ्टी फिफ्टी किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या इंडेक्सनी निर्देशांकाबरोबर केली तर तुम्हाला हेही कळेल की बेंचमार्कने किती परतावा दिला आणि आज तुम्हाला किती परतावा मिळत आहे. हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूकदार मित्राचा, सल्लागाराचा सल्ला घ्यावा आणि मगच गुंतवणूक करावी.